एक गृह उद्योग जो घरातून गेल्या बाव बारा वर्षापासून चालवत आहे, अशाच एक स्त्री उद्योजिका आपल्यासोबत आहे. रूपा अरिगा यांचं नाव आहे, बरोबर?
हो,
तर रूपा अरिगा मॅम, स्वागत आहे तुमचं आपले badlapurमध्ये.
स्वागत आहे मॅम.
अर्थात आज आपला प्रथमच पहिलाच एपिसोड आहे ज्याच्यामध्ये आपण ज्या गरजू महिला आहेत, ज्यांचा गृह उद्योग आहे, ज्या घरून महिला उद्योग करतात, ज्यांना कुठलाही जास्त फायनान्शियल सपोर्ट नसतो, ज्या खूप कष्टाळू आहेत, सपोर्टिव्ह, आपण त्यांना सपोर्ट करणार आहोत. अशाच महिलांचा आज पहिल्या एपिसोडमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण रूपा अरिगा या मॅमच्या इथे आलेलो आहोत, ज्या भरपूर वर्षापासून badlapurकरांना छान असं सेवा ज्या आहेत त्या प्रोव्हाइड करत असतात. अर्थात तुम्ही जर आता इथे बघितलं तर ही एक मशीन आहे ज्याद्वारे त्या युनिक एम्ब्रॉयडरी ज्या आहेत त्या विविध अशा ब्लाउजेस झाल्या, त्याचबरोबर क्लोथिंग झाले त्याच्यावरती प्रोव्हाइड करून देतात. त्याचबरोबर जर तुम्हाला काही डिझायनर क्लोथिंग हवे असतील, अँटिक पीस हवे असतील, त्याच्यासुद्धा फॅब्रिकनुसार त्या तुम्हाला इथे साडीसुद्धा बनवून देतात, नऊवारी साडी शिवून देतात. आणि हे सगळं करत असताना याच्यामध्ये त्यांना साथ आहे ते म्हणजे त्यांच्या परिवाराची, अर्थात त्यांची बहीण आहे, वहिनी आहे, भाऊ आहे. आणि अशीच एक संघर्षाची कथा आपण तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला भरपूर असा सपोर्ट करायचा आहे, कारण आज आपण सुरुवात रूपा मॅडम पासून केलेली आहे. होऊ शकतं आपण उद्या तुमच्या इथे येऊ. जर तुम्ही महिला गृह उद्योजिका असाल तर आम्ही तुमच्या इथे येऊ आणि तुमच्या गृह उद्योगाला सुद्धा आम्ही भरपूर असा सपोर्ट करणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया आपल्या लाईव्हला, जिथे तुम्हाला सुद्धा इथे काय काय सर्व्हिसेस मिळणार आहे, तुम्ही काय काय इथे बेनिफिट घेऊ शकता तेही बघूया. नमस्कार मॅम, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
नमस्ते मॅम. Thank you.
तुमचा जो बिझनेस आहे आमच्या दर्शकांना कृपा करून समजून सांगा की नेमका काय आहे.
हो मॅम, पहिले तर बदलापूर, सगळ्या बदलापुरांना नमस्कार. आणि मॅडम इकडे आले म्हणून त्यांना एक धन्यवाद आहे, कारण आम्ही एक छोटासा बिझनेस इकडे घरून चालू केला आहे आणि गेल्या बारा वर्ष जसं मॅम बोलतात तसं तर आहे, पण माझी आईची प्रेरणा घेऊन आम्ही इकडे काम करते पुढे.
बरोबर
माझी आई एक स्वतः स्टिच करणारी टेलर आहे आणि मी थोडा फार शिकून थोडा फॅशन डिझायनिंगचं नॉलेज घेऊन आणि त्याच्यावर मी डिझायनिंग करायला स्टार्ट केले. तिची खूप इच्छा होती की आपण एम्ब्रॉयडरीमध्ये मशीनमध्ये काम करायचं म्हणून.
बरोबर
भरपूर आम्ही एम्ब्रॉयडरी मशीन यूज केले पहिले पण, पण आता हा एम्ब्रॉयडरीमध्ये तुम्हाला एक unique types of design easily आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये, म्हणजे आता आम-, आमची जी परिस्थिती, आम्ही एकदम, अ, आरी वर्क किंवा मोठे मोठे वर्क नाही करू शकतात, पण आता सत्तर रुपये शंभर रुपयामध्ये पण थोडाफार डिझायनिंग करून आपण अफोर्डेबल प्राईजमध्ये हा एक मशीनमध्ये आपण काम करून देतो.
नाही करू छान
त्या व्यतिरिक्त आम्ही शिवून पण देणार, म्हणजे तुमच्या साईज अनुसार प-, आणि तुम्हाला कोणता डिझाईन पाहिजे, म्हणजे तुम्ही एक डिझाईन आम्हाला दाखवणार, त्याच आम-, आम्ही हंड्रेड पर्सेंट देऊ, देणार तुम्हाला, असं प्रॉमिस करू शकतो.
शिवून पण त्या प्रॉपर ज्या आहेत समजा आंध्रामधल्या आहेत, साऊथ इंडियन आहेत जर तुम्ही इथे बघितलं तर, पण महाराष्ट्रात आल्या आणि महाराष्ट्रीयन झाल्या अशीच काही ही कहाणी आहे. तर ह्या कार्याला सुद्धा आपण आपले बदलापूरतर्फे खूप खूप सलाम करूया. अर्थात आपण आता ज्यांचं जे काम आहे ते आपण लवकरच बघूया. मॅडम, तुमचं नेमकं काम कसं असतं ते आम्हाला बघायला आवडेल. इथे जर आपण बघितलं ना, सगळा यांचा जो व्यवसाय आहे ना तो घरगुती आहे. हे त्यांचं घर आहे, वन बी एच के मध्ये आपण समजा हे चालू केलेलं आहे ना, बरोबर.
चालू केलं. हा,
तर हे बघा यांचं काम बघूया आपण सर्वप्रथम. आता वर्क आहे ना याच्यावर सगळं.
हे बघा, खूप छान छान डिझाईन्स आहे.
हा
खूप छान छान डिझाईन आहे, बघू शकता. जसं तुम्ही साडी आणून दिलं त्याच्या कलर अनुसार आम्ही डिझाईन काढणार. पैठणी असेल, पैठणीमध्ये मोर आहे, मोरचे कलर्स बघणार आणि दुसरे टाईप्स ऑफ मोर्स आहे. किंवा तुम्हाला लोगो पाहिजे, लोगो बनवून भेटणार आहे. तुम्हाला काही नाव पाहिजे, आता स्टाईल निघाली आहे पाठीमागे ब्लाऊजवर नावं असतं हजबंड वाईफचा, नाहीतर छोटे छोटे मुलं लग्नासाठी असं लोगो पाहिजे तर लोगो पण बनवून भेटतात.
बरोबर, हम्म हम्म बरोबर.
असं खूप छान छान डिझाईन येणार.
तर हा लोगो तुम्ही तुमच्या इथे एम्ब्रॉयडरी केलेला आहे.
हो, हा आमचा मशीन आहे ना, त्याच्यावरच आम्ही हा एम्ब्रॉयडरी केलाय.
अरे वा, डिझाईन वगैरे सगळं तुमचं आहे, मस्त छान कस्टमाइज.
हा डिझाईन सगळे आमच्या, आमच्याकडे डिझायनर पण आहे, कस्टमाइज करून कम्प्युटराईज करून मग त्यांना डिझाईन मिळेल.
हम्म हे सगळं तुम्ही घरातून करतात?
सगळे काम घरातून बाहेर जायची गरज नाही, लोक आमच्याकडेच येतात. तुम्ही सगळे पण आम्हाला सपोर्ट करा आणि छान छान आपण पुढे नवीन डिझाईन.
नक्कीच. कोण कोण आहे आपल्या फॅमिलीमध्ये, कोण कोण आहे?
आमची फॅमिलीमध्ये ते हेड बोलले तर आमची आई, तिची कष्ट बघूनच आम्ही सगळे एक पाऊल पुढे टाकून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे.
बरोबर,
माझी वहिनी आहे, माझे दादा आहे, माझी ताई आहे, मोठी ताई, आमची जिजू पण हेल्प करतात. असं सगळे मिळून आम्ही काम करतात.
छान मिळून करतात.
हो
तर आपण आता घरामध्येच हा सगळा सेटअप आहे आणि या महिलांच्या कार्याला सलाम. खरं तर आपण बघितलं तर आहेत साऊथ इंडियन, पण महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रातल्या लोकांना सर्व्हिस देत आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्या झालेले आहेत. आपण बघूया आता मोठ्या मोठ्या सिटींमध्ये अशा मशीनीज असतात. बदलापूरमध्ये मी प्रथमच ही मशीन बघते आहे. तुम्हाला कल्पना कशी सुचली एवढी छान?
हो मॅडम. मॅडम ऍक्च्युली पहिले कसं होतं की एम्ब्रॉयडरी आपण हातावरून करायचं, बुनायचं, तिकडून स्टार्ट केले आणि दुसरे मशीन्स आले रिंग लावून असं असं करायचं, खूप वेळ जायचं आणि त्याचे पैसे पण एवढं भेटायचं नाही आणि टाइम पण खूप, मेहनत खूप लागायचे.
हा बरोबर बरोबर, खूप वेळ जायचा ते करत बसायला. बरोबर बरोबर,
ह्याच्यात पण मेहनत आहे, पण हे जरा अफोर्डेबल आहे, म्हणजे इझिली होतं आणि लोक सगळे म्हणजे कमी अमाऊंटमध्ये पण आपण करू शकतो.
करू शकतो. आपण एक बघूया आता डिझाईन. आपण काय डिझाईन कसं करणार आहात?
हा एक ट्रायल पण माझी वहिनी वहिनी दाखवणार आहे.
वहिनी आहेत ना?
हो
वहिनी आहेत, छान. तर सगळ्याच महिला आहेत इथे आणि त्यांच्या थ्रू आपण बघतोय. म्हणजे महिला खरंच किती हुशार असतात ना, त्याचं एक जिवंत प्रज्वलंत उदाहरण आपल्या समोर इथे आहे. बदलापूरकरांनो, हे कुठल्या फॅक्टरीमध्ये नाही तर हे बदलापूरमध्ये होत आहे आणि ते सुद्धा एका घरामध्ये महिलांनी हा बिझनेस चालू केलेला आहे.
हा
तर आपण आता ही डिझाईन करतोय का मॅडम?
हो, आम्ही स्वॅन बनवतो, बदक सारखं डिझाईन आहे.
ही डिझाईन केली आहे. ओके,
तर हा कसं कशाला घेतला म्हणजे फ्लावर्स वगैरे बनवलं तर एकदम सोपं आहे, म्हणजे लोकांना वाटणार हा ठीक आहे, तर कुठे पण होतो.
बरोबर, इझी आहे. हा,
आता स्वॅन बोला तुम्ही, बटरफ्लाय बोला, घोडा, हाती, जे तुम्हाला पाहिजे, म्हणजे लग्नाचं पाल पालखी काढतो तो तसं पाहिजे, किंवा तुम्ही गरोदर आहे आणि प्रेग्नेंटचा म्हणजे काय तुम्हाला असं पाहिजे गोद भरायचं, ते पण आपल्याकडे होईल.
हम्म बरोबर. हा, तसं पण. तर आता हे सेम होणार नाही ते.
एकदम सेम होणार मॅम, डिक्टो.
छान, मस्त. म्हणजे अगदी कमी टाइम मध्ये जशी पाहिजे तशी एम्ब्रॉयडरी करून मिळणार.
हो हो हो.
तर बघा, हे भरपूर कॉस्टली जाणार जर आपण बाहेर बघितलं तर शक्यतो आपल्याला मिळणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे बदलापूरमध्ये तरी कुठेच मिळणार नाही. आपण फक्त इंस्टाग्रामलाच रील बघतो की विकास की नवरी म्हणा किंवा प्रवीणची नवरी अशा टाईपचे ब्लाऊजवरती डिझाईन असतात. हाताने करायचं म्हटलं तर ते कामाला किती वेळ लागतो. पण इथे बघा आपल्या बदलापूरमधल्या महिला ज्या आहेत किती छान पद्धतीने.
आणि एक सांगाय एक सांगायचं मॅम मला, जर तुम्ही बल्कमध्ये पण ऑर्डर्स दिला आपल्याकडे ते पण अवेलेबल आहे.
हा, बरोबर,
बल्क मध्ये तुम्हाला अजून कॉस्ट कमी पडेल.
अजून कॉस्ट कमी पडेल.
हो,
छान मॅडम, आपण कुठल्या कशा कशा ऑर्डर घेतो आपण सध्या आता?
जसं आता ट्रेडिशनल सीझन चालू झाले तर आपल्याकडे म्हणजे संक्रांत बोला किंवा रक्षाबंधन बोला, गणपती बोला, असं ऑर्डर्स येतात.
असं
आणि फॅब्रिक तुम्ही अवेलेबल केलं तरी चालेल, आम्हाला आणायला सांगितलं तरी चालेल, बोलून आपण कॉस्ट ब बसवू शकतो असं आहे.
करू शकतात.
इवन तुम्हाला पॅचेस पाहिजे टी शर्टवर काय असं असतं ना, आपलं पंडाल आहे, साईबाबाचा पंडाल आहे ना, आता गणपतीचा, ते पण आपल्याला होऊन स्वस्त राहील मॅम, असं काही नाही, महाग नाही, म्हणजे अफोर्डेबल आहे.
हम्म. हा, बरोबर. तसं स्वस्त राहील ना, म्हणजे जास्त महाग नाही. स्वतः गृह गृह उद्योग चालवताय, तुमच्याच बजेटमध्ये राहणार आहे. असं नाही की तुम्हाला खूप प्राइस द्यावी लागेल. हे बनताय तोपर्यंत आपण येऊया तिकडून आता.
हो,
तर जर आपण इथे बघितलं तर यांनी किती सुंदर असा त्यांचा स्वतःचा गृह उद्योग घरामध्ये सेटअप केलाय. तुम्ही बघा, काही असेल तर मशिनीवरती बाकीचे काम होतं. आता आपण हे एक रूम होती, आपण आता बाहेर येऊया इथे. तर त्यांचं हे घरच आहे.
हे चेंजिंग रूम आहे मॅडम आमचं.
इथे सुद्धा इथे चेंजिंग रूम आहे ना, म्हणजे तुम्ही एखादा ड्रेस वगैरे विअर केला तर ते करू शकतात लेडीज इथे आल्यावर चेंज वगैरे बघू शकतात.
हो.
हे बघा, ही आहे यांचा बुटीक, आपण याला बोलू शकतो.
हम्म.
ए आर बुटीकमध्ये आपण सध्या आहोत, ज्या रुपा मॅम चालवतात गेल्या अनेक वर्षापासून.
हो,
आईच्या प्रेरणेने उत्साहित होऊन त्यांनी जे आहे कंटिन्यू हा वारसा असा चालू ठेवलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आईच्या पावलावर पाऊल टाकून रुपा मॅम इथे त्यांचा बिझनेस मोठा करत आहे. तुम्ही सुद्धा त्यांना भरभरून असा प्रतिसाद द्या. इथे बघूया आपण आता. हे काय मॅडम, हे तुम्ही शिवलेले आहेत का सगळे?
हो.
तुम्ही डिझाईन केलेले आहेत? छान, मस्त. वेस्टर्न विअर पासून ते साऊथ इंडियन सगळे पॅटर्न्स जे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे.
आता मी फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल हे हा दोन साडी आहे, म्हणजे हा दुसरा साडी आणि हा दुसरा साडी आहे.
बरोबर, दोन साड्या. ओके,
मग त्याला क्लब करून आपण असं थोडासा लुक दिले.
म्हणजे समजा मी एखादा रील इंस्टाग्राम वरून बघून आली आणि मी तुम्हाला सांगितलं की मॅडम मला असंच बनवून पाहिजे आहे, तर तुम्ही तो देऊ शकता
हो हो मॅडम, डिक्टो तुम्हाला तुमच्या बजेट अनुसार आम्ही करून देणार. बजेट हाय झालं तरी लो कसं करताय आणि सिमिलर मध्ये आपण करू शकतो.
तसंच तसं. सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल या टाईपमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचे ड्रेसेस सुद्धा इथे मिळणार आहे. या टाईपचे बघितलं आपण, बॅग वगैरे सुद्धा आहे. छान, बरोबर बरोबर.
आता जर हा आहे, हा पंजाबी सूट सारखं केलंय, त्याच्याबरोबर आपण स्टायलिश जरा पोटली दिले, म्हणजे युनिक.
ओके, म्हणजे हे पण तुम्ही सगळं कस्टमाइज केलंय आपण.
हा कस्टमाइज.
छान, मस्त.
हे आपल्या साडी आहे जे घरी यूज हो वापरत नाही आणि तुम्ही असंच ठेवलंय कपाटात की कधी वापरणार कधी वापरणार म्हणून असं आपण काहीतरी युनिक पीस रेडी करू शकतो.
त्याच्यावरतीच मॅचिंग केलंय तुम्ही. बरोबर बरोबर, हा हा. अच्छा, मस्त. तर खूप सारे पॅटर्न्स मॅडमच्या इथे आहेत आणि हे त्यांनी स्वतः केलेले आहे. हे नॉर्मल बुटीक नाहीये, जसं की आपण बोलतो की आता सगळेच शिलाई मशीन करतात, सगळेच ब्लाउज शिवतात, तर हे तसं बुटीक नाहीये. इथे एम्ब्रॉयडरी जी आहे ही मशीन फक्त बदलापूरमध्ये यांच्याकडेच आहे. नवीन काहीतरी तुम्हाला बघायला मिळते.
आता हे फिश कट स्टाईल मध्ये केलं आपण. बाहुबली साडी आहे जे मध्ये खूप फॅशनेबल आलेला, त्याला आपण काहीतरी युनिक डिझाईन बनवले, त्याच्यात थोडा पंजाबी लुक सारखं केलंय आम्ही.
वाव, हा बरोबर,
हे बघा, हो फ्युजन.
फ्युजन मिक्स करतात म्हणजे तुम्ही.
आणि दुपट्टा वेगळा घेतलाय, म्हणजे आता तुम्ही वेअर केला ए आर बुटीकचा ड्रेसेस आणि रेडी म्हणजे रेडी झालाय दोन मिनिटात असं आपण ड्रेस बनवतो.
छान, वाव, रेडी झाला पूर्ण. आणि नऊवारी साडीज वगैरे त्या पण आपल्याकडे शिवून मिळतात, शिवून मिळतात आपल्याकडे.
नऊवारी साडीज पण बनवतो. हो मॅम, शिवून मिळतात. हो. आणि एकदम आपला खास डिझाईन एक सांगितलं तर हा आहे, हा आपला मशीन एम्ब्रॉयडरी मध्ये बनलाय नेक लाईन.
हा, म्हणजे ह्या ह्या मशिनीमध्ये बन तुमच्याच इथे बनलेत.
हो, हा साडी, हा पण साडीचा आहे आणि बॅक मध्ये आहे. हे तर कोणी पण बनवणार मॅम, पण हे जे आहे ना नेक पीस, म्हणजे तुम्हाला काय युनिक पाहिजे ऍट the सेम टाइम.
बरोबर, पण ही मशीन ते त्यांच्यानुसार तुम्ही बनवून देणार, जी डिझाईन पाहिजे ती.
हो हो, जे डिझाईन पाहिजे
समजा आता मी तुम्हाला सांगतो मला ही नेकलेसची डिझाईन पाहिजे, ते पण तुम्ही तिथे कस्टमाइज करून देऊ शकता.
हो ते कस्टमाइज करून तुम्हाला बनवून देणार.
मॅम, ही कला कुठून शिकलात तुम्ही?
आम्ही मी सांगितलं ना की आई, सगळे आईशी शिकून आम्ही आम्ही तिघं असं इथपर्यंत पोहोचलो.
आईपासूनच. छान. तर आपल्या सोबत आहे तिथे जर आपण बघितलं तर वहिनी वहिनी या आहेत, बहीण आहे, परत त्यांचा भाऊचा सुद्धा यांना प्रचंड असा सपोर्ट आहे. ह्या टाईपचे जर ड्रेसेस बघितले ना आपण, मॅडम हे काढा ना एक, आपण तेव्हा बघितलं ना, हे बघूया आपण. हे बघा माऊची पिल्लू, हे सुद्धा यांनीच इथे सगळं काही जे आहे ना एम्ब्रॉयडरी ही इथेच झालेली आहे, ही संपूर्ण एम्ब्रॉयडरी.
हे बघा,
आणि याला टाइमही नाही लागत. आपण बघितलं मध्ये मशीन चालू आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटात जोपर्यंत लाईव्ह होत नाही तोपर्यंत ते होऊन जाणार. हे बघा, जी लागेल ती डिझाईन तुम्हाला इथे ते करून देतात, जास्त पैसेही घेत नाही, कारण घरगुती यांचा बिझनेस आहे, हा छोटा बिझनेस आहे. तुम्ही सुद्धा खूप सपोर्ट करा. आपण बाहेर जातो, भरपूर पैसे देतो, अर्जंटमध्ये पाहिजे असले तर सहाशे सातशे आठशे हजार हजार रुपये देतो आपण. पण अशा महिला ज्या आपल्यासाठी काम करतात, महाराष्ट्रीयन झालेले आहेत, साऊथच्या असून सुद्धा, यांना आपण नाही तर कोणी सपोर्ट करायचा. पण तुम्ही मराठी खूप छान बोलता, खरंच खूप अभिमान वाटला तुम्हाला.
Thank you madam. <laughs>
म्हणजे फ्युजन मिक्स केलं तुम्ही खरंच.
नाही, आम्हाला पण प्राऊड आहे. हो, आम्हाला पण प्राऊड आहे की आम्ही मराठी बोलतो इकडे येऊन.
महाराष्ट्र,
कारण मी बघते ना की कोणी कोणी असं नाही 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 आम्ही आमचंच लँग्वेज बोलणार.
बरोबर. आपण बसूया इथे या सगळ्यांनी, आपण ऍडजस्ट करूया सगळ्यांनी.
Okay ma'am, thank you.
या तुम्ही या इथे एक आणि इथे या. मॅडम इकडून या. तर फायनली आपण पहिला एपिसोड आपला चालू केलेला आहे, जो आहे आपला बदलापूरमधील ज्या महिला आहेत, ज्यांचे लघु उद्योग आहे, गृह उद्योग आहे, त्यांना आपण सपोर्ट करतो आहे. स्पेशली गृह उद्योग, जो घरून उद्योग चालतो, त्यांना आपण गरजू महिलांना सपोर्ट करतो आहे. तर त्या पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ए आर बुटीकमध्ये आलेलो आहोत. रुपा मॅम आपल्यासोबत आहे, त्यांची संपूर्ण जी कहाणी आहे ती आपण जाणून घेऊया. आणि महत्वाचं म्हणजे आपण सगळे कलेक्शन्स आता बघितले. आम्ही तुमच्याही इथे येऊ, जर तुम्हालाही फायनान्शियली जास्त सपोर्ट नसेल, तुम्ही अफोर्डेबल करू शकत नसाल कमर्शियल ऍड करणं, तर आम्ही तुमच्या इथे येऊ आणि तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू. तर नमस्कार मॅम, तुमची थोडीशी कहाणी आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
Thank you ma'am. नमस्कार.
तुम्ही कसं सुरुवात केली, काय केली?
<laughs> ॲक्च्युली आम्ही बोललं तर आम्ही शाळेपासून, माझी मोठी बहीण आणि मी, आम्ही शाळा जात होतो ना तेव्हापासून माझी आई टेलरिंगचं काम करत होती आणि त्यांना बघून बघून आम्ही दोघी शिकलो ॲक्च्युली. आणि ते म्हणजे स्टार्टिंग बेस बोलतात ना, हुक बटन लावा, हेच द्यायची आई सारखं. पण आम्हाला शिवायचं होतं, पण नाही नाही आता नको, हुक बटन लाव, हुक बटन लाव, नेहमी असं बोल बोल नाही.
<laughs>
आम्ही पण जिद, जसं तुम्ही आमच्या इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं, जिद पकडायचं नाही.
करून बघायचं. हा, बरोबर.
आईला एक दिवस मोठा काही नाही, पण एक दिवस मम्मीला करून दाखवलं ते आनंद वेगळं असतं.
आनंद. हा,
ते करत आम्ही इथपर्यंत पोहोचलो मॅम.
किती वर्ष झाले असेल साधारण त्या गोष्टीला?
साधारण त्या गोष्टीला हा
पंचवीस तीस वर्ष, पंचवीस
चाळीस वर्ष होईल.
पंचवीस तीस तीस वर्ष झालं.
चाळीस वर्ष, लहान
चाळीस वर्ष.
हो,
येस,
लहानपणापासूनच म्हणजे जेव्हा
म्हणजे स्कूल टाइम सेव्हन्थ एट असताना तेव्हापासून.
चाळीस वर्ष.
तेव्हा कुठे राहायच्या तुम्ही? बदलापूरमध्ये कुठे?
आम्ही ना आम्ही तेव्हा अंबरनाथला राहायचो. हो,
अंबरनाथला राहायच्या तेव्हा.
असं
म्हणजे तिथून ही जर्नी जी आहे तुमची स्टार्ट झाली.
स्टार्ट झाले.
मॅडम आता सध्या कुठे कुठे आपण जे आहेत आपला बुटीक चालवतात, म्हणजे तर कुठे कुठे आपले प्रोडक्ट सप्लाय होतात?
हम्म हम्म. आपल्या प्रोडक्ट जे सप्लाय होतं ना, जसं दोन तीन ब्रँड्स आहेत ते आपल्याबरोबर टायअप आहे आणि दुकानं पण येतात आपल्याकडे की इकडेच येतात.
बरोबर, छान.
म्हणजे जसं मी बोलते ना, घरूनच आम्ही काम करतो.
घरीच सगळं घरून करतात.
त्याच्या मेन गोष्ट आहे की आम्हाला बाळ आहे, ते बाळाला सोडून आम्ही नाही जाऊ शकत, म्हणून हा पाऊल टाकला की घरी बसून कसं काम करू शकतात आणि सगळे मॅनेज होते आम्हाला.
छान,
ते thank you God grace आम्ही मॅनेज करू शकतो. आई जसं बोलते आम्ही तसं करत करत इथपर्यंत पोहोचलो.
घरून करू शकतात.
आणि ते ती पण सजेस्ट करते की काय करायचं, त्यांना बघत आम्ही काम करतो. आणि जे बुटिक्स ते सगळे ते आपल्याकडे येतात आणि काम करून घेऊन जातात.
असं कसं सर्चिंग कसं केलं की म्हणजे आता एम्ब्रॉयडरी ही कल्पना कोणाकडेच नसेल बदलापूर, म्हणजे सगळे घरगुती वगैरे सगळे करतात, पण हे एक पुढचं पाऊल आहे.
हो, हे हो मी प्रिव्हियसली पण सांगितलं होतं की आम्ही हात शिलाईची एम्ब्रॉयडरी तेव्हापासून स्टार्ट केलो.
हा, बरोबर
रिंगचं मशीनमध्ये करायचं ते पण आलं, त्याच्यात पाठ दु- दुखतो एकदम.
बरोबर.
हे मम्मी हे सगळे करून ट्राय करून करून तिचा एक इच्छा होती की आम्हाला हा मशीन घ्यायचा लास्टमध्ये. तिच्या इच्छा अनु अनुसार आम्ही आणलोय.
अजून काय काय इच्छा आहेत आता पुढे?
त्यांच्या हे खूप आहे की ह्याला खूप मोठ्या लेवलवर घेऊन जायचं, कारण आम्ही, मी बोलले ना, आम्ही मिडल क्लास, कसं एम्ब्रॉयडरी करायला आम्हाला एवढं हजार रुपये, त्याच्यापेक्षा आम्ही दोन ड्रेस घेऊन येणार.
बरोबर बरोबर
आता कसं अं, शंभर रुपये दोनशे मध्ये एम्ब्रॉयडरी करून भेटेल, पाचशे मध्ये सिल शिलाई होईल, असं एक लोकल माइंड घेऊन आम्ही हा पाऊल टाकलाय.
बरोबर आहे. साधे एम्ब्रॉयडरीचे ब्लाऊज जर आपण घ्यायला गेलो बदलापूरकरांना तर तुम्हाला पण माहिती असेल सहाशे सातशे बाराशे बाराशे मध्ये असतात साधे नुसते ब्लाऊज पीस घ्यायला गेलो आपण तर डिझायनर.
हो हो
तर इथे तुम्हाला मॅडम अगदी रिजनेबल रेटमध्ये देणार आहेत. घरगुती यांचा बिझनेस आहे. वहिनी सोबत आहेत आपल्या, बरोबर ना?
हो.
तर स्त्रीशक्ती दिसते आपल्याला इथे, स्त्री शक्ती आहे.
Thank you.
आणि आपण बोलतो ना की बहीण आणि वहिनी यांचं कधी जास्त जमत नाही, पण त्याचं सगळं उलटं आपल्याला इथे खूप छान दिसतं आहे.
हां.
हे जे नातं आहे ते असंच राहो. तर वहिनी आपल्यासोबत आहे यांच्या. नमस्कार मॅम.
नमस्ते मैडम.
तर काय बोलाल आज तुम्ही, म्हणजे कशा पद्धतीने हा बिझनेस चालू असतो, कसं बोलाल?
ये तो मम्मी और दीदी स्टार्ट किया है.
हा,
मैं भी वो लोग का पीछे, मेरा इतना नॉलेज नहीं है इसमें, तो फिर वो लोग को देख देख के मैं भी सीखी सीखा हूँ. फिर वो मैं भी मैनेज करती हूँ थोड़ा, वो लोग को हेल्प करती हूँ. <laughs> मैं भी वो बच्चों लोग को देखते, घर पे देखते, फिर आके थोड़ा हाँ वो करते.
छान. यांची मुलं आहेत, लहान मुलांना सांभाळून हा खरं तर बिझनेस चालू करतो. मॅडम तुम्हाला कधी असं नाही वाटलं की की आपण शॉप घेतलं पाहिजे एखादं असं?
हा, हे अ, म्हणजे गुड क्वेश्चन तुम्ही विचारलंय. आम्हाला किती जण येऊन बोला, अरे तुम्ही घरी काय करतात? मेन मुद्दा, घरी काय करतात?
हा, बरोबर
घरी हा मशीन घेऊन जा, मार्केटमध्ये ठेवा. खूप जण बोलले, पण आमचं होतं की नाही, आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी फॅमिली होती. त्यांना बघत, मुलांना बघत मेन ते मोठे होईपर्यंत आमचा काय प्रश्न नाही की बाहेर जाऊन आम्हाला काय करायचं.
बरोबर आहे.
त्यांना ते करत करत आम्ही घरी, म्हणजे घरी करतो आता. नंतर फ्युचरमध्ये काय होणार माहित नाही, पण आम्ही तर सध्या घरीच करणार आहे.
असंही असेल ना मॅडम, तुम्हाला म्हणजे जर बाहेर गेलो आपण तर गाड्याचा रेंट द्या, बरोबर की नाही?
हम्म. हो, गाळ्याचं रेंट द्या, हे सगळे खूप असं प्रश्न.
गाड्याचा रेंट द्या, परत लिमिटेशन्स असतात, तिथे गेलो तर मग फॅमिलीला कोण बघणार तेवढ्याच वेळेमध्ये.
हो, कोण बघणार? हो हो,
मुलं इथे कसं काम करता करता तुम्ही लगेच होतं, कधी असा प्रसंग येतो काम करता करता उठून जावं लागतं
करता करता खूप येतात कस्टमर येतात आणि सडनली मुलं रडतोय, तर एक ना एक जाऊन मॅनेज करतो आम्ही. आमच्या आय कॉन्टॅक्ट एवढं स्ट्रॉंग असतं ना, लगेच एक पळतो आणि दुसऱ्याला सेटल करून येतो.
लगेच? छान, मस्त.
तुम्ही पण बघितलं असेल.
बहीण आहेत ना तुमच्या?
हो, आमची मोठी बहीण आहे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. काय बोलाल, कसा सपोर्ट आहे बहिणींना, कसं वाटतंय?
बहिणींना छान सपोर्ट आहे. गेल्या चाळीस वर्ष आम्ही आईला बघून करतो अ, करत आलोय हे बिझनेस आणि खूप वाढवायचं आहे. तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप आभार. आणि आपल्या बदलापूर लोकांना सगळ्यांना, सर्व प्रेक्षकांना पण विनंती आहे की आपण एकदा नक्की भेट द्यावं, नक्की सॅटिस्फाय होतील ते पण.
धन्यवाद धन्यवाद. छान
आणि हे छान असंच आम बहिणीला आम्हाला सपोर्ट करायचं आहे, अजून तिला पुढे न्यायचं आहे.
छान, मस्त. ते कशा आहेत? लहानपणापासून जिद्दी आहे का?
खूप जिद्दी आहे, फॅशनची खूप आवड आहे तिला. फॅशन डिझायनरच व्हायचं होतं लहान लहानपणापासून.
झाल्यात ते आता, आम्ही बघितलं तुम्ही झाल्यात.
ते आता झाल्या झाल्यात आणि त्यांना ना व्हायचंच होतं, त्यांनी ते करून दाखवलं जिद्दीने आणि ते आता त्या ह्याच्यावर छान काम करतायत.
बरोबर, छान,
ते बघून आम्हाला खूप आनंद वाटतंय.
मस्त
I we are so proud <laughs> की ती एवढे कष्ट करते. छान वाटतंय.
मस्त. मॅडम, आपल्याला अजून असे काही अवॉर्ड्स वगैरे पण मिळत आहे. मी तुमचं सोशल मीडिया अकाउंट पण बघितलंय, खूप छान तुमची क्रिएटिव्हिटी पण असते.
हो. हो.
बदलापूरच्या बाहेरही आपण हा बिझनेस घेऊन जात आहात का?
बदलापूरच्या बाहेर म्हणजे येतात लोक आमच्याकडे, कारण माझी मम्मीचा कसं असतं, एकदा आले ना कस्टमर ते कुठे जाणार नाही.
हम्म, बरोबर.
ते गाडी करून ऑटो करून कसं पण इकडे येणार आणि मम्मीकडे स्टिच करायचं, असं मी बघितलंय लहानपणापासून.
आवडतात, देतात, बरोबर.
तेच मला पण ठेवायचंय. म्हणजे जे परंपरा बोलतं ना, सगळ्यांना आता बोललं तर बोलतात मला हे प्रॉपर्टी ते प्रॉपर्टी हे दागिने असं बोलतात, पण मला अशी इच्छा नाही होती.
तिथे
मला पहिलेपासून होतं की मम्मी जेवढं करते ना तिची फिफ्टी पर्सेंट पण मला आलं ना मी खुश आहे.
खूप झालं, बरोबर.
हे माझं खरं गोष्ट सांगते आणि तेच मी ट्राय करते अजून की मला ते पाऊल पुढे गेलं. आणि बहीण आणि भाऊ बोलत तर ते नेहमी मला सपोर्ट करतात.
पुढे
त्याच्यात आमची ऍड झाली आहे वहिनी पण. तिला ऍक्च्युली येत काय नाही, तिला जबरदस्ती घुसवलंय आम्ही की तू पण कर, आपण मिळून करू.
एक नवीन ट्रेनर तयार करताय तुम्ही. पण त्यांनी छान ऑपरेट केलं तिथे, आपण बघितलं,
ती मी आम्ही काय बोलतो, आई आणि आम्ही आम्ही सगळ्यांनी काय डिसाईड केलं, ऑपरेट तीच करणार आहे त्या मशीनला.
शिकवून द्यायचं म्हणून त्यांना पहिले.
हो, ती तिच्या तिला विचारतो आम्ही आता, म्हणजे एवढे स्टेजमध्ये ती की तिला विचारतो कोणता धार धागा लावायचा.
ओके. आपलं शिक्षण कसं झालं असेल मॅडम? शिक्षण किती झालं?
माझे शिक्षण चांगलीच झाली मॅम हळूहळू, जसं की इंग्लिश लिटरेचर केलंय मी एम एमध्ये, हां, आणि फॅशन डिझायनिंग पण केलंय.
छान, अरे वा, छान, मस्त, खूप छान.
आणि ते पण मी सांगते, मशीन शिलाई करत करत मी शिक्षण केले, कधी सोडली नाही मशीन, असं करत करत.
अरे वा, काम करत करतच तुम्ही सगळं खर्च वगैरे सगळं
हो, म्हणजे माझे क्लासवाले स्टाईल मारून यायचे आणि मी असं दार दोरा इकडे इकडे असं मी जायची शाळेत.
आणि तुम्ही तशाच मुली पुढे जातात आणि आज पुढे गेलेले आहेत.
<laughs> मला काही त्याचं हे नाहीये की अरे मी स्टाईलमध्ये नाही गेलीये.
अभ्यास करत आहे, कॉलेजला आलो की लगेच आम्ही शिकायचो, आई बरोबर लगेच बसायचो, तिला हेल्प करायचो. लगेच स्वयंपाक, एकीने स्वयंपाक केलं की एकीने शिव शिवणकाम आईला मदत करायचो. असं करत करत आमचं दोघींचं शिक्षण पूर्ण झालंय. आणि त्याच्यात बाबा वडिलांचा पण खूप आम्हाला सपोर्ट होतं की आम आमच्याबरोबर ते पण जागायचे, ते आम्हाला चहा वगैरे करून द्यायचे, छोटे मोठे कामं ते पण करायचे.
बरोबर, खूप छान.
तर हो, वडिलांचा पण खूप सपोर्ट होता ह्या कामात आम्हाला.
आणि एक मेन सपोर्टिव्ह म्हणजे मी सांगते की आपल्याला इथे बोलवण्यामागे ना यांचे जे भाऊ आहेत त्यांचं सगळ्यात मोलाचा वाटा आहे.
हो.
त्यांनी आपल्याला निदर्शनास आणून दिलं की माझी बहीण जी आहे ती इथे छान असं काम करते, तर आपले बदलापूर तुम्ही या आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा असं. तर तुमच्या भाऊला सुद्धा आपण खूप खूप धन्यवाद व्यक्त करूया, कारण बहिणीच्या मागे खंबीरपणे उभा राहणारा भाऊ असतो.
हो.
तुमच्याही मागे तुमचा भाऊ खंबीरपणे उभा असतो का कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मॅडम, आपण कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस आता सध्या देणार आहोत, प्रोव्हाइड करणार आहोत, ते शेवटी आपण थोडक्यात दर्शकांना सांगावे.
हो, म्हणजे जसं की स्टिचिंग वाईज बघितलं तर इंडियन, इंडो वेस्टर्न आणि ट्रेडिशनल तिन्ही गारमेंट आम्ही करतो.
बरोबर.
किड्स वेअर आणि लेडीज वेअरमध्ये आमचा मेन सब भाग आहे. जेंट्स आणि जेंट्स बॉईजमध्ये थोडासा कमी आहे, लेडीजचा आम्ही जास्त करतो.
बरोबर.
इवन आम्ही बल्क ऑर्डर्स ॲक्सेप्ट करतो.
हम्म
ज्यांना पण बल्क ऑर्डर्समध्ये शिवायचं आणि कॉस्ट कमी पाहिजे तर ते इकडे नक्की व्हिजिट करू शकतात.
हम्म
आणि कोणताही डिझाईन, आता असं इन्स्टामध्ये रील्स बघतात, अरे कुठे शिवायचं आहे, कुठे शिवायचं, आपल्याला प्रश्न पडतो. असं ते प्रश्न सोडा आणि डायरेक्ट ए आर बुटीकमध्ये व्हिजिट करा आणि तुम्हाला नक्की आम्ही सॅटिस्फाय करू त्या डिझाईन बनवून. आणि आमच्या स्वतःचं कलेक्शन बनवून, म्हणजे ए आर बुटीकचा आम्ही महाराष्ट्र आणि साऊथला फ्युजन करून हा जे आम्ही वेअर केलो आज तुम्हाला स्पेशली एवढं रेडी झालंय आणि त्याच्यावर आम्ही नथ पण लावले, तुम्ही जर नोटीस करत असेल.
अच्छा, बरोबर बरोबर, हा बरोबर, नथ पण लावली आहे. हो
कारण माझी खूप इच्छा होती की एवढं वर्ष आम्ही म्हणजे आम्ही साऊथ असून महाराष्ट्रामध्ये राहतो, तर काहीतरी आपलं असं ना एक सपोर्ट करू, एक छोटासा काहीतरी टोकन द्यायचं आपलं लव, टोकन ऑफ लव.
बरोबर बरोबर, हा
त्याच्यासाठी मी एवढं वर्षानंतर थांबून आता मशीन जसं आलं ना तर माझं माइंडमध्ये चालू झालं की काहीतरी डिझाईन करायचं नक्की.
बरोबर
तर असं सुंदर सुंदर तुम्ही डिझाईन्स बघू शकतात, चिमुकल्यांना घालायला किंवा आपण मोठे पण घालू शकतात, असं तुम्ही डिझाईन करू शकता.
बरोबर, आपण तुम्ही केलंय सगळं. हा, आपण असं ड्रेसेस वरती आईचं नाव सुद्धा लिहू शकतो, बरोबर ना?
डेफिनेटली मॅम, आईचं नाव थोड्या दिवसांनी तुम्हाला असं जर वाटेल ना की सेम असं फिगर फोटो फ्रेम पण पाहिजे, ते पण करू शकतो, पण त्याला थोडं टाइम कन्झ्युमिंग आहे, टाइम कन्झ्युमिंग आहे.
हा, तसं पण थोडस टाइम लागेल, बरोबर. ते पण एक ऍडव्हान्स स्टेज आहे ती.
हां, हो
छान, एक नवीन छान काहीतरी असणार, म्हणजे हस्बंडला गिफ्ट द्यायचं तर एम्ब्रॉयडरी मध्ये, बरोबर, हा
हो, डेफिनेटली खूप जण गिफ्ट देऊन जातात आता पण. जसं ईद आला, आपण मुस्लिमचा ईद जे आलाय त्यांच्या ईद मुबारकचे पण आम्ही फ्रेम्स बनवून दिले.
बरोबर, हा करतात
का लग्न आलंय, लग्नाचं म्हणजे हजबंड वाईफचं जे आहे ना ते नावाचं आणि काहीतरी सिम्बॉल असं पण आम्ही फ्रेम बनवून दिले.
एम्ब्रॉयडरी, छान, खूप छान. तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, खूप शुभेच्छा.
Thank you ma'am.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा तुम्ही नक्कीच देत चला. तिकडे बघूया आपण आता जर बघितलं अजून तर कॉम्प्युटरमध्ये चालेल ना. वहिनी आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
टेशमा आएगा, टेशमा.
टेशमा. टेशमा, टेशमा मॅम आपल्या सोबत आहेत. आपल्याला काय दाखवतायत बघूया आपण आता. हे सगळं घरून ऑपरेट चाललंय बदलापूरकरांनो. आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे खरंच ही, की महिला आपल्या बदलापूर मधल्या एवढ्या पुढे जात आहेत. आणि तुम्ही बघितलं सगळ्या महिलाच दिसतात आपल्याला इथे या तिन्ही पण. ओके, म्हणजे तुम्ही हे डिझाईन तयार करतायत का मॅम?
हो मॅडम.
म्हणजे याच्यामध्ये जशी पाहिजे तशी डिझाईन आपण करू शकतो.
हं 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 हं
ओके, ही नथ बनवली आहे.
हं हा जे डिझाईन आहे भाऊ डिझाईन करतो, रेडी करून देतो आम्हाला.
ओके, हा
तो त्याचा सपोर्ट कसं आहे बोललं तर भावाचा सपोर्ट असतो आणि वहिनी कम्प्युटरमध्ये डिझाईन म्हणून देते, आज सपोर्ट आमचा असतो.
बरोबर. चला, भाऊ आणि वहिनी दोन्ही सोबत. छान, मस्त. तर एकजूट होऊन इथे, हा ते झालंय का बघूया आपण. झालंय, चला. हा, ते म्हणजे आपण आता काही वेळापूर्वी जे एम्ब्रॉयडरी करायला ठेवलेलं होतं आपला, तर ते बघा मस्त अगदी बनवून रेडी झालेलं आहे. हा आपण घेऊया आता इकडे. हे बघा, सेम या टाईपमध्येच आपण घेतला होता आणि सिल्वरमध्ये त्याच टाईपमध्ये अगदी परफेक्टरित्या हा बनवून केव्हाचाच झालेला आहे.
अगदीच दोन तीन मिनिटात रेडी.
दोन तीन मिनिटातच होऊन जातो अगदी तो.
हो, एवढा पॅच.
तर खूप सुंदर अशी आज आपण इथे व्हिजिट केलेला आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. मॅडम, आज तुम्ही एक लाख दर्शकांपर्यंत पोहोचत आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप खूप धन्यवाद मॅम. पहिले तर गोष्ट तुम्ही इकडे आले म्हणून आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय आणि मी नेहमी तुम्हाला फॉलो करते.
खरं.
खूप चांगला व्ह्यूज असतं आणि एक महिला असून महिलांना एवढं सपोर्ट करते तर खूप बरं वाटतं. कारण आमचे पण थिंकिंग तेच आहे की मम्मीने आम्हाला एवढं शिकवलं, असं नाही की बसा आणि काहीतरी टाइमपास करा, नाही, त्याच्या टायमाचा उपयोग करा.
बरोबर बरोबर
म्हणजे तुम्ही एवढं उशिरा पण म्हणजे बाळांना घेऊन हजबंड म्हणजे फॅमिली सोबत आपण एवढं काम करतोय.
बरोबर बरोबर
मला खूप आवडलं म्हणजे ह्या स्टेजवर येऊन तुम्ही आम्हाला घेतलंय ह्याच्यात.
बरोबर
ओके. आणि सेकंडली तुम्ही जे दर्शक बघतात आम्हाला, प्लीज असं आपला टाइम वेस्ट न करता महिलांनो प्लीज आता नाही केलं तर तुम्ही तुमच्या स्वतःचं काहीतरी करा, कारण जे ते आनंद असतं ना ते वेगळंच असतं, जगात वेगळंच आनंद असतं, मला तर असं वाटतं.
बरोबर बरोबर
आणि मी तर खूप ट्राय करते की अजून काहीतरी नवीन आणू आणि सगळ्यांना पोचवायचं हे सगळे काम.
नवीन करू शकतो. बरोबर, धन्यवाद मॅम. अगदी एक प्रेरणास्रोत म्हणून कुठेतरी रुपा मॅम इथे वर्क करत आहे. भरपूर अशा महिलांना आज तुम्हालाही प्रेरणा मिळाली असेल आणि तुमच्या घरातही काही गृह उद्योग असेल जर तुम्ही करत असाल, कुठलाही उद्योग असू द्या, जसं की तुम्ही काही पापड उद्योग करत आहात घरगुती, पण तो तुमचा आहे, म्हणजे विविध प्रकारचे पापड बनवून तुम्ही विकत आहात, तुम्ही पोळी भाजी केंद्र घरून चालू केलेलं आहे, टिफिन सर्व्हिस देत आहात घरून, कुठलाही एक्स वाय झेड कुठलाही बिझनेस तुमचा घरून ऑपरेट करत असाल आणि तुम्हाला खरंच आपले बदलापूरची साथ पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कधीही आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप क्रमांकाद्वारे संपर्क करू शकता. आम्ही नक्कीच तुमच्या इथे येऊ आणि आपला हा जो एपिसोड, ही जी सिरीज आपण चालू केली आहे स्त्री शक्तीला सन्मान करण्याची, स्त्री शक्तीचा आदर करण्याची आणि संपूर्ण जे लाईव्हच्या द्वारे त्यांचा बिझनेस दाखवण्याची, आपण तुमच्या इथे येऊ आणि नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर बघत रहा आपले बदलापूर. पुढील वाटचालीसाठी आपण या संपूर्ण साऊथ इंडियन पण महाराष्ट्रीयन ज्या फ्युजन ज्यांनी आणलेला आहे या कुटुंबाला पुढील वाटचालीसाठी आपले बदलापूर आणि आपले बदलापूरचे संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. बघत रहा आपले बदलापूर. नंबर यांचा ना A R boutique, A R बुटीकचा पण देऊया आपण. तुमचा पण मोबाईल नंबर सांग सांगू शकतो आपण की डिस्क्रिप्शनमध्ये द्यायचा, सांगा.
Okay, yes ma'am. Nine three zero nine four two
मेरा number double seven six double eight three nine six eight one.
हां, पण फक्त कृपा करून फक्त व्हॉट्सअप करा, कारण घरगुती महिला आहेत, कोणीही त्रास देऊ नका जास्त फोन करून. जर तुम्हाला काही सर्व्हिसेस घ्यायच्या असतील, काही एखाद्या एम्ब्रॉयडरीचं काम असेल तरच त्यांना मेसेज करा. आपल्या बदलापूरचा नंबर सुद्धा सेव्ह करा, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. पुन्हा एकदा रिपीट करते, सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. याद्वारे तुमचा कुठलाही छोटा मोठा बिझनेस असेल तर बिनधास्तपणे आपली हक्काची वाहिनी म्हणून आपल्या बदलापूरला संपर्क करा. आम्ही तुमच्या इथे नक्कीच येऊ आणि तुमचाही बिझनेस कव्हर करू. धन्यवाद. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये एका अशाच महिलेसोबत जी हजारो महिलांसाठी प्रेरणास्रोत बनत आहे. धन्यवाद.